सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस गुरुवार रोजी नवरात्रीला सुरुवात होत आहे. आश्विन नवरात्रीला आपण आश्विन नवरात्री आणि चैत्र नवरात्री ही दोन नवरात्री आपल्या हिंदू धर्मात आपल्या देवी आईचा आपण मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करत असतो. सेवा उपासना आपल्या देवी आईची आपल्यावर भरभरून कृपा व्हावी, आपली कुलदेवी अखंड घरात वास करावी म्हणून आपण प्रत्येक महिला पुरुष दादा असतील सर्वच आपल्या देवी आईची सेवा आपण करत असतो. तर या तीन तारखेला तीन ऑक्टोंबर ते अकरा ऑक्टोंबर असे नवरात्रीचे नऊ दिवस आलेले आहे आणि बारा ऑक्टोंबर शनिवार रोजी विजयादशमी दसरा आलेला आहे. तर आपण नवरात्री असू दे, दिवाळी दसरा असू दे, या सर्व हे सर्व सणवार येताच आपण सर्व महिला आपल्या घराची साफसफाई करत असतो. साफसफाई करताना ह्या अशा गोष्टी असतात ज्याकडे आपलं दुर्लक्ष होतं. काही वेळा आपण वरच्यावर साफसफाई करतो आणि बाकी गोष्टी तशाच ठेवतो. या गोष्टींमुळेच घरात अलक्ष्मी येते, दरिद्रता येते आणि नकारात्मकता कायमची टिकून राहते. तर नवरात्री येत आहे महिलांनो, आपल्या घरात ही कामं ही गोष्टी ह्या नक्की करा. तर पहिलं पहिली गोष्ट म्हणजे घरात काही ठिकाणी कान्या कोपऱ्यात तुमच्या घरात जर सिमेंट वगैरे निघालेलं असेल आणि तिथून सारख्या लाल मुंग्या किंवा काही कीटक वगैरे येत असतील त्या जागेवर आपलं दुर्लक्ष होतं. आपण म्हणतो जाऊ द्या, नंतर आपण काहीतरी करूया, कोणाला तरी बोलवूया आणि मग तिथं नीट करूया, स सिमेंट वगैरे भरूया, प्लॅस्टर करूया. तर असं करू नका. आपण देवी आईचा उत्सव वर्षातून एकदा साजरा करत असतो. देवी आईची सेवा आपल्या हातून नवरात्रीतच खूप प्रमाणात, जास्त प्रमाणात प्रभावी सेवा आपण उच्च कोटीच्या सेवा आपण नवरात्रीत आपल्या कुलदेवीच्या करत असतो. तर या गोष्टींकडं सुद्धा दुर्लक्ष करू नका महिलांनो. तुमच्या घरात जर अशा ठिकाणी मुंग्या वगैरे येत असतील, कीट कीटक येत असतील तर त्या जागेवर टॉयलेट बाथरूम असू द्या, कुठंही सिमेंट वगैरे निघालेलं असेल, टाईल्स तुटलेल्या असतील तर नवरात्री येण्याआधी तुम्ही तिथं सिमेंट निघालेल्या ठिकाणी तुम्ही स्वतः लावून घ्या किंवा कुणाकडून तरी ते काम करून घ्या. छोटं मोठं काम पण बऱ्याच आपल्या घरात समस्या निर्माण करतात. छोटे छोटे किडे तुमच्या घरात येत असतील, मुंग्या येत असतील तर नवरात्र येण्याआधी हे काम नक्की करा, ह्या गोष्टी नक्की करा, हे बारीक सारीक कामं नक्की करून घ्या. घरातील गळके नळं बदलून घ्या. गळके नळं असतील, टपकणारे नळं असतील तर कधीच ठेवू नका. नवरात्री येण्याआधीच या गोष्टी नक्की करा. घरातील दरवाजा, कड्या, त्यांची बिजागरं खूप खराब झाली असेल, त्यातून कर्कश आवाज येत असतील किंवा शिलाई मशीनचं तुमच्याकडं तेल असेल किंवा आपण डोक्याला तेल लावतो नारळाचं किंवा आपण जे रोज जेवणात तेल वापरतो.
तर त्या कड्यांना किंवा बी बिजागरांना थोडं का होईना टाकून द्या, म्हणजे त्यांचा कर्कश आवाज बंद होऊन जाईल. घरात जुने खूप कपडे जमा झालेले असतील, ते कपडे तुमच्या कामाचे पण नाही, ते कपडे चिंधीवाल्या किंवा भांडीवाल्याला नक्की देऊन टाका. नाही तुम्हाला द्यायचे ते कपडे फाडून फेकून दिले तरीही चालेल. आणि तुमच्या लहान लेकरांचे कपडे असतील तर ते तसे देऊ नका. आपण मुलांना घातलेले कपडे लगेच तसेच कुणाला देऊ नका, ते आधी धुवून टाका, कारण त्याला आपल्या लेकरांचा अंगाचा वास येत असतो. आणि असे कपडे मुलांचेच काय आपले सुद्धा आपला स्पर्श झालेला असतो, ते कपडे कधीच धुतल्याशिवाय कुणाला देऊ नका किंवा फेकू पण नका. तुम्हाला टाकायचे असतील तर आधी छान असे धुवून घ्या आणि मग ते कपडे तुम्ही टाकून दिले तरीही चालेल. खूप खराब फाटके तुटके झालेले असतील कपडे तर ते तुम्ही कपाटात ठेवू नका, आजच टाकून द्या. फाटलेले परकर असतील, गाऊन असतील जे आपण चार दिवसात वगैरे बरेच वापरले असतील, चांगले असतील तर मी म्हणेल वापरा, पण नसतील चांगले तर देऊन टाका तुम्ही, नाही तर फाडून फेकून दिले तरीही चालेल. कुणा गरिबांना वगैरे देऊ नका. चांगल्या अवस्थेत असतील ते कपडे तरच कुणाला तरी द्या, नाही तर तुम्ही टाकून दिले चिंदीवाल्याला किंवा भांडीवाला येतो, भांडीवाली बाई, तिला देऊन टाकलं आणि एखादं नवीन भांडं घेतलं तरीही चालेल. तुमच्या घरात बंद उपकरणं असतील, घड्याळ, मोबाईल, जुने कम्प्युटर, म्हणजे अशा वस्तू ज्या बिनकामी पडून आहे आणि तुम्हाला काहीच त्याचा उपयोग होत नाही तर त्या टाकून द्या. त्या दुरुस्त होत असतील तर त्या दुरुस्त तरी करून घ्या आणि नसल दुरुस्त होत तर त्या टाकून द्या. कचरा भरण्याचे सूप असेल, खूप आपण या छोट्या छोट्या गोष्टींकडं आपण बघत नाही महिलांनो, कचरा भरण्याचं सूप आणि ते तुटलेलं असेल तर ते टाकून द्या आणि नवीन कचरा भरायचं सूप नक्की आणा. तुमचा कचरा ब भरायचा डबा म्हणजे डस्टबिन तुटलेला असेल तर तडा गेलेला असेल तर आजच टाकून द्या आणि नवीन डस्टबिन नक्की खरेदी करून आणा. तुटलेली काचेची भांडी असेल, आरसा असेल किंवा चिरा तडा गेलेले तुमच्या क्रॉकरी असतील तर फेकून द्या. मी म्हणेल तुम्हाला हाताला वगैरे लागेल. काही वेळा आरसा असतो कपाटाचा वगैरे, त्याला चिकटपट्ट्या लावून त्यात बघितलं जातं, तर आपल्याला दुहेरी म्हणजे दुभागलेलं कधीच बघू नका. आजच तो बदल या गोष्टी नक्की करून टाका. तुटलेल्या चिरा गेलेले आरशात तर आपलं तोंड मुळीच बघू नये, यामुळे आपलं दुर्भाग्य सुरू होतं. म्हणून असा आरसा असेल तर मी म्हणेल सरळ टाकून द्यायचा आहे. स्टीलची, ॲल्युमिनियमची तुमच्याकडं भांडी असतील, अगदी जुनी त जुनी असतील आणि त्याला तडा गेलेली असतील तर नक्की मोडीत देऊन टाका. नवरात्री येण्याआधी या गोष्टी नक्की करा महिलांनो. या छोट्या छोट्या गोष्टीत आपण लक्ष देत नाही आणि यामुळेच आपल्या घरात नकारात्मकता रुतून बसते आणि मग आपण म्हणतो आपण देवांना म्हणजे न हे देत राहतो की देव आम्हाला पावत नाही, आम्ही एवढ्या गोष्टी करतो, एवढं देवधर्म करतो, पण देव आम्हाला पावत नाही, ते लोक बघा त्यांचं किती चांगलं होतंय. पण या गोष्टी आपण या गोष्टींकडं आपण दुर्लक्ष करतो. या छोट्या छोट्या गोष्टी पण बरंच काही संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं. म्हणून नवरात्र येत आहे, आपल्या कुलदेवीचा उत्सव आपल्याला आनंदाने साजरा करायचा आहे, उच्च कोटीच्या सेवा करायच्या आहे. म्हणून या गोष्टी महिलांनो आधीच करा. छोट्या छोट्या आहे पण बरंच काही तुम्हाला देऊन जाईल यातून. तर जुन्या गाद्या असतील, बेडशीट अगदीच फाटलेले असतील, त्यातून वास दुर्गंधी येत असेल, सरळ फेकून द्या. चप्पल बूट तुटलेले फाटलेले असतील तर टाकून द्या. काही घरांच्या बाहेर अक्षरशः म्हणजे चप्पल बूटचा तो स्टँड असतो, घरात राहणारे तीन चारच लोक असतात, चार पाच, आणि तो स्टँड इतका गच्च भरलेला असतो, विनाकारण फाटलेले तुटलेले तडे गेलेले चपला वगैरे शिवून शिवून ठेवलेल्या, त्यावर धूळ बसलेली अशा चपला बूट असतात ज्यात जे कधीच कोणी घालत नाही. तर महिलांनो आपल्या घरात सुद्धा स्वच्छता करा आणि आपल्या घरात सुद्धा या काही गोष्टी करायच्याच आहे. इथूनच आपल्या घरात, आपल्या उंबरठ्यावरूनच आपल्या घरात माता लक्ष्मी येत असते आणि उंबरठ्याबाहेर जर अशा गोष्टी नकारात्मकता निर्माण करणाऱ्या जर गोष्टी तुमच्या घराबाहेर असतील तर तिथून लक्ष्मी माता आपली कुलदेवी कशी बरं घरात येईल. म्हणून महिलांनो आजच तुमचा चप्पलचा स्टँड असेल स्वच्छ करून टाका. ज्या चप्पल बूट लागतात तुम्हाला त्याच ठेवा आणि बाकीच्या नको असतील, नाही घालणार तुम्ही, त्या सरळ टाकून दिल्या तरीही चालेल. अंथरूण पांघरून असेल नवरात्री येण्याआधी धुवून टाका. आपण अंथरूण पांघरून चार दिवसात वगैरे वापरलेलं असतं, तर असे अंथरूण पांघरून असेल तर आजच मी म्हणेल छान असं धुवून टाका. खिडक्या दरवाजांचे पडदे असतील धुवून टाका, कारण मासिक पाळीत वगैरे हात लागून काही वेळा आपली लहान मुलं काही वेळा येता जाता त्या पडद्यांना हात पुसतात. तर नवरात्रीत येण्याआधीच या गोष्टी महिलांनो नक्कीच करा. तुम्ही म्हणाल या ताई काय सांगताय, आम्ही या गोष्टी करतोच, पण मी फक्त तुम्हाला आठवण करून देत आहे. घर कसं पवित्र असायला पाहिजे, म्हणून घरातील प्रत्येक गोष्टीवर घरातल्या गृहलक्ष्मीचा हात फिरला पाहिजे. म्हणतात ना, हात फिरे फिरे तिथे लक्ष्मी वसे. जिथं जिथं आपल्या घरातल्या गृहलक्ष्मीचा लक्ष्मीचा हात फिरत असतो तिथं तिथं लक्ष्मी माता नक्कीच अखंड वास करते. म्हणून या गोष्टी ल आता न नवरात्री येण्याआधी नक्की करा. ऑफिसला जाणाऱ्या महिला असो किंवा घर सांभाळणाऱ्या महिला, नवरात्री आधी या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. घराच्या कान्याकोपऱ्यात घराच्या महिलेचा हात फिरलाच पाहिजे, तरच घरात लक्ष्मी माता धावत धावत येते आणि आपली कुलदेवी अखंड वास करते. ज्या घरात जळमट लटकतात, अस्वच्छता असते, त्या घरात ज्या घरात बिनकामी वस्तू, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू साठवल्या जातात, खराब कपडे साठवले जातात, चपला बुटं साठवले जातात, त्या घरात त्या महिलेकडं कधीच लक्ष्मी माता टिकत नाही. अशा घरातून लक्ष्मी निघून जाते आणि तिथं फक्त येते ती दरिद्रता, अलक्ष्मी. म्हणून नवरात्री येण्यापूर्वी महिलांनी घरात या गोष्टी करायलाच पाहिजे. मग बघा तुमची कुलदेवी अखंड कृपा तुमच्यावर करेल, माता लक्ष्मी धावत धावत तुमच्या घरात येईल आणि तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करेल. अशी कुठलीच इच्छा तुमची बाकी राहणार नाही महिलांनो. नक्की घर, गाडी, बंगला, मुलांची प्रगती, सर्व सर्व इच्छा तुमच्या मनातल्या पूर्ण करणारा आता उत्सव, आपला सण, नवरात्रीचा सण येत आहे. तर या गोष्टी करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.